नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामुळे गुलगीत किंग सूरज चव्हाण महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचला. बिग बॉसच्या घरात अन्य स्पर्धकांशी संवाद साधताना सूरजने त्याला आयुष्यात कशी मुलगी बायको म्हणून हवी, तिचा स्वभाव कसा असावा याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. यानंतर काही दिवसांपूर्वी सूरजने त्याचा साखरपुडा पार पडत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. आता सूरजने शेअर केलेली अशीच एक नवीन पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये गुलीगत किंगने साऊथ इंडियन लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. सूरज या फोटोमध्ये एका मुलीच्या खांद्यावर हात ठेवून पोज देत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र सूरजच्या बाजूला उभ्या असलेल्या या मुलीचा चेहरा रिव्हील करण्यात आलेला नाही. तिच्या हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा पाहायला मिळतोय. सुंदर साडी, केसात गजरा, हातात चुडा असा लुक या मुलीने केलेला आहे. या फोटोच्या कॅप्शनमध्ये सूरजने लव्ह इमोजी दिली आहे. त्यामुळे सोशल मीडियावर चर्चांना उधाण आले आहे. सूरजचा जवळचा मित्र महेश जगदाळेने या फोटोवर तुम्ही सगळे अभिनंदन करू शकता, हे स्वप्न नाहीये बरका अशी कमेंट केली आहे. त्यामुळे या पोस्टवर सूरजच्या हजारो चाहत्यांनी भाऊ आता ऐकत नाही, वहिनी आल्या, अभिनंदन, अखेर जोडी जमली, वहिनी कोण आहेत, अभिनंदन सूरज दादा, कोण आहे ओ सूरज भाऊ सांगा अशा असंख्य कमेंट्स केल्या आहेत. अभिनेत्याच्या सगळ्या चाहत्यांनी सूरजचं लग्न ठरलंय असा अंदाज बांधून या पोस्टवर कमेंट केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला Bigg Boss Marathi fame Suraj Chavan आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.